नमस्कार, शासन जाहीर यूट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता 4%. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला चला सुरू करूया. राज्य सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना 4% डीए वाढीचा लाभ मिळणार आहे. याबाबत वित्त मंत्रालयाकडून हालचाली सुरू असल्याचे वृत्त समोर येत आहे. केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना माहे जुलै 25 मधील डीए वाढ लागू करण्यासाठी वित्त मंत्रालयाकडून आकडेवारी तयार करण्याचे कामकाज सुरू असून सदर आकडेवारी केंद्रीय कॅबिनेट मंत्रिमंडळासमोर मंजुरीसाठी पाठविण्यात येणार आहे. 4% डीए वाढीची अपेक्षा. केंद्रीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना जानेवारी ते जूनपर्यंतच्या ऑल इंडिया ग्राहक किंमत निर्देशांकाचा विचार करता 4% डीए वाढीची शक्यता आहे. ऑक्टोबर पिढी नोव्हेंबर वेतनासोबत महागाई भत्ता वाढ. महागाई भत्ता वाढीबाबतचा अधिकृत निर्णय दिवाळीपूर्वीच म्हणजेच दिनांक 13 ऑक्टोबरपर्यंत घेण्याची शक्यता होती. कर्मचाऱ्यांना प्रत्यक्ष ऑक्टोबर पिढी नोव्हेंबर वेतन आणि पेन्शन देयकासोबत महागाई भत्ता वाढीची शक्यता आहे. एकूण 59% महागाई भत्ता. माहे जुलै 25मध्ये 4% महागाई भत्ता वाढीची शक्यता असल्याने जुलै 25पासून एकूण 59% दराने महागाई भत्ता वाढ लागू होईल. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी महागाई भत्ता संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन अपडेट मिळण्यासाठी शासन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.